ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे काल प्रकाशित झाला. या सर्वेनुसार महाराष्ट्रातील 48 लोकसभेच्या जागांपैकी शिंदे दादा फडणवीस अर्थात महायुतीला 19 ते 21 जागा तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असे अंदाज वर्तवण्यात आले. शिंदे आले, मागोमाग दादा सुद्धा आले, तरी देखील भाजपला लोकसभेसाठी कोणताच फायदा होत नाहीये असे या सर्वेमुळे दिसून आलं. आता अशाच गोष्टी मागच्या सर्वेमध्ये सुद्धा स्पष्ट झाल्या होत्या. म्हणजे सी वोटरचा एक सर्वे 2023च्या जानेवारीमध्ये आला होता. त्यावेळी एकनाथ शिंदे बाहेर पडले होते आणि राज्यामध्ये शिंदे फडणवीसांचं सरकार होतं. त्यावेळी झालेल्या सर्वेमध्ये महायुतीला 48 पैकी फक्त 14 जागा दाखवण्यात आल्या होत्या, तर महाविकास आघाडीला 34 जागा मिळतील असा अंदाज होता. पुढे अजित पवार सुद्धा फुटले आणि राष्ट्रवादीचा एक मोठा गट बहुमतात सत्तेत सामील झाला. अजित पवार सत्तेत गेल्यानंतर सुद्धा सप्टेंबर महिन्यात सी वोटरचा एक सर्वे प्रकाशित झाला. या सर्वेमध्ये महाविकास आघाडी 28 ते 30 जागांवर विजयी होतीये असा अंदाज होता, तर महायुती, ज्यामध्ये आता अजितदादांचा गट देखील समावेश होता, त्या महायुतीला 18 ते 20 जागा मिळतील असं सांगण्यात येत होतं. म्हणजे शिंदेच्या भाजपसोबत जोडल्या गेल्यानंतर सुद्धा भाजपला 14 जागा मिळतील असे अंदाज येत होते, तर अजित पवार जोडल्यानंतरही महायुती 18 ते 20 जागांवरच मर्यादित होत होती. त्यानंतर आले डिसेंबर मधले अंदाज. सी वोटरच्या या अंदाजानुसार आजही महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील असं सांगण्यात आले, तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा या दाखवण्यात आलेल्या आहेत. खरं तर 2019 साली झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र शिवसेनेला 18 जागा मिळालेल्या, भाजपला 23, राष्ट्रवादीला 4, काँग्रेसला 1 आणि MIMची 1, अपक्ष 1 असे महाराष्ट्रातले खासदार निवडून आले होते. 2019 मध्ये NDAच्या खासदारांची एकूण संख्या ही महाराष्ट्रातनं 41 इतकी होती, तर UPAच्या खासदारांची संख्या फक्त 5 इतकी होती. त्यानंतर शिवसेना भाजप युती तुटली. उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत सत्तेत गेले, त्यामुळे NDAच्या खासदारांची संख्या 41 वरून 23 झाली आणि UPAच्या खासदारांची संख्या 5 वरून 23 इतकी झाली. अर्थात सेनेच्या जाण्याने महाराष्ट्रात UPA आणि NDA हे समसमान पातळीवरती आले. पुढे शिंदे गट दुरावला आणि शिंदेसोबत खासदारांचा एक मोठा गट बाहेर पडला. सेनेच्या 18 लोकसभेच्या खासदारांपैकी 14 खासदारांचं प्रतिज्ञापत्र शिंदे गटाने निवडणूक आयोगाकडे सादर केले. ठाकरेंकडे 4 खासदारांचं बळ असल्याचं याच प्रतिज्ञापत्रातनं दिसून आले. शिंदेच्या बंडखोरीमुळे NDA पुन्हा 23 वरून 37 अधिक नवनीत राणा अपक्ष अशी 38 झाली, तर UPAचा आकडा हा 23 वरून 9 इतका झाला. पुढे अजित पवार देखील बाहेर पडले. अजित पवारांसोबत लोकसभेचे एकमेव सुनील तटकरे बाहेर पडले आणि UPAचा आकडा 8 वर आला, तर NDAचा आकडा हा नवनीत राणा यांच्यासहित 39 वर पोहोचला. आता गेल्या 5 वर्षात नेमकं NDAचं काय झालं, तर NDAच्या माध्यमातून मोदींना महाराष्ट्रातनं 41 खासदारांचं बळ सुरुवातीला मिळालेलं. शिवसेना दुरावल्यानंतर ते 23 झालं, शिंदे आल्यानंतर पुन्हा 38 झालं आणि अजित पवारांच्या आगमनामुळे 39 झालं.
विरोधातली UPA ही 5च जागांवर होती, पण शिवसेनेच्या येण्याने 23 वर गेली. बंडानंतर पुन्हा 9 वर आली आणि अजित पवारांच्या बंडानंतर पुन्हा 8 वर आली आहे. आता हा माहिती असलेलाच इतिहास का सांगितला, तर अजित पवार गट किंवा शिंदे गट घेऊन सुद्धा NDAच्या 41 जागांची बरोबरी भाजपला करता आलेली नाहीये आणि तीच पार करणं हे NDAचं प्रमुख ध्येय असणार आहे. यापूर्वी खरं तर शिवसेना आणि भाजप यांच्या युतीमुळे 40 पारचा खासदारांचा आकडा भाजपला साध्य करता आला होता, पण शिवसेना गेल्यानंतर शिंदेच्या स्वरूपात एक गट भाजपला जोडता आला. त्यानंतर देखील संपूर्ण शिवसेना सोबत नसल्याची भरपाई भाजपने अजित पवार यांना सोबत घेऊन पूर्ण केली. तरी सुद्धा 40 प्लसचा आकडा गाठणं हे कुठल्याच सर्वेमध्ये दाखवलं जात नाहीये. पण हे नेमकं का होतंय त्याची काही प्रमुख कारणं आहेत, तीच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. महायुतीला सर्वेमध्ये 40 प्लसचा आकडा मिळत नाहीये याचं कारण क्रमांक 1 म्हणजे ठाकरेंचा असणारा कोटा. महाराष्ट्रात हिंदुत्वाचा पहिला क्लेम हा ठाकरेंचा होता. मराठी माणूस प्लस हिंदुत्व ही लाईन बाळासाहेबांनी आणली आणि नवी वोट बँक शिवसेनेसोबत जोडली गेली. उद्धव ठाकरे दुरावल्यानंतर भाजपने ठाकरे हे हिंदुत्वाच्या विरोधात गेल्याचं नरेटिव्ह रेटायला सुरुवात केली. तशा प्रकारचे कृती कार्यक्रम सुद्धा पक्षाने हातात घेतले होते. मात्र इतकं करूनही ठाकरेंची संपूर्ण वोट बँक कधीच भाजपकडे जाऊ शकत नाही हे मान्य करावंच लागतं. अशा वेळी ठाकरेंनी महाराष्ट्र धर्माचं राजकारण समोर आणलंय. धारावीतला अदानींचा प्रोजेक्ट असो वा महाराष्ट्र बाहेर गेलेले उद्योग असोत, या गोष्टी समोर आणताना ठाकरेंनी जोरदारपणे भाजपला विरोध चालू ठेवलाय. या कारणाने मराठी माणूस ही वोट बँक मुंबईपुरती का होईना पण ठाकरेंच्या ताब्यातच राहताना दिसतीये. मुंबई, कोकण या पारंपरिक मतदारसंघातनं ठाकरेंना बळ मिळू शकतं. जर का अपात्रतेच्या निकालानंतर ठाकरे गटातल्या आमदारांना अपात्र करण्याचा निर्णय अंमलात आणला गेला तर ही सहानुभूती पुन्हा एकदा तयार होऊ शकते. अर्थात अजूनही ठाकरेंची सहानुभूती घालवणं, पारंपरिक मतदार शिंदेकडे शिफ्ट करणं आणि मुळापासून ठाकरेंच्या वोट बँकला आपल्याकडे शिफ्ट करून घेणं हे भाजपला शक्य होताना दिसत नाहीये. त्यामुळे सर्वेमधले आकडे हे महायुतीच्या विरोधात जाताना दिसतात. अजूनही महायुतीला कमी जागा येताना दिसतायत त्याचं दुसरं कारण सांगता येईल, ती म्हणजे होणारी बेरीज. प्रत्येक सर्वेमध्ये ज्याप्रमाणे महायुतीची बेरीज जोडण्यात येते तशीच बेरीज महाविकास आघाडीची सुद्धा होतीये. उलट पक्षी महाविकास आघाडीची होणारी बेरीज ही अधिक परिणामकारक ठरू शकते. अगदी उदाहरणच घ्यायचं तर ठाकरे आणि आंबेडकरांच्या युतीचंच घेता येईल. शिवसेना आणि आंबेडकरवादी पक्ष अशी दोन्ही मतं कधीच एकत्र झाली नाहीयेत. मुंबईपुरतं बोलायचं तर दलित आणि मुस्लिम मतं ही काँग्रेसला तर मराठी माणसांची मतं ही शिवसेनेला मिळत गेली. पण आता काँग्रेस, प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरे या कॉम्बिनेशनमध्ये मुस्लिम, दलित प्लस मराठी माणूस अशी तिहेरी बेरीज महाविकास आघाडीची तयार होताना दिसतीये.
ग्रामीण महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा शिवसेनेतला मराठी वोटर जो आज ठाकरेंसोबत आहे आणि पवारांचं नेतृत्व मानणारा वोटर हे दोन्ही एकत्र येताना दिसतात. यामध्ये जर वंचितची भर झाली तर त्यातही काँग्रेसचा पारंपरिक मतदार हे सुद्धा बेरजेचं राजकारण निश्चितपणे होऊ शकतं. म्हणजे पारंपरिक एकगठ्ठा मतदारांची बेरीज सोबत बाळगण्यामध्ये आजही महाविकास आघाडी ही वजा होताना दिसत नाहीये. आता महायुती आजही बॅकफूटवर दिसतीये. त्याचं तिसरं महत्वाचं कारण येतं ते म्हणजे जातीच्या राजकारणावर होणारी संभाव्य निवडणूक. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय वर्कआउट होऊ शकतं यामध्ये आजही प्रत्येक पक्षाला असलेला संभ्रम अगदी कायम आहे. मध्यंतरीच्या काळात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कडव्या हिंदुत्वाच्या चर्चा झाल्या. तालुका पातळीवर हिंदुत्वाचे मोर्चेही निघाले, पण हे मोर्चे अचानक थांबले. कर्नाटकची निवडणूक ही हिंदुत्वावर घेऊन जाण्याचा फटका भाजपला दिसल्यानंतर हे मोर्चे थांबवल्याचं बोललं गेलं. कसब्याच्या पोटनिवडणुकीत सुद्धा असंच चित्र दिसून आलं. भाजप हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करू शकत नाही किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती त्यांना जिंकता येणं अशक्य आहे असं अंतर्गत सर्वेजमधून स्पष्ट होऊ लागलं. आणि याच काळात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सहानुभूती मिळेल असं बोललं गेलं. त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून जातीचा मुद्दा मोठा झाला. 70 ते 80% अधिक संख्या असणाऱ्या मराठा आणि ओबीसी या दोन्ही जाती एकमेकांच्या समोर उभ्या ठाकल्या. अर्थात जातीच्या या राजकारणाचा तोटा सर्वसाधारणपणे सत्ताधाऱ्यांना बसण्याची चिन्ह अधिक असतात. त्यातही पारंपरिक काँग्रेस पक्ष आणि Sharad Pawar या राजकारणात मातब्बर समजले जातात. असो, पण भाजपला आपल्या सोयीप्रमाणे महाराष्ट्राच्या निवडणुकीचा मुद्दा सेटल करणं आजही जमलेलं नाहीये आणि गेल्या 1.5 ते 2 वर्षात सुद्धा ते त्यांना शक्य झालेलं नाहीये. ही अगदी वस्तुस्थिती मान्यच करावी लागते. आणि मग अशा परिस्थितीत महाराष्ट्रात भाजप आणि त्यांची महायुती ही बॅकफूटवर जाताना दिसते. महायुती मागे पडण्याचं चौथं कारण सांगता येईल ते म्हणजे भाजपच्या खासदारांविरोधातली अँटी इन्कम्बन्सी. मोदी लाटेत महाराष्ट्रात अनेक खासदार 14 साली पहिल्यांदा निवडून आले. 2019ला भाजपचे 23 खासदार निवडून आले. 2009 साली भाजपचे 14 खासदार निवडून आले होते. अर्थात 14 साली निवडून आलेल्या 23 खासदारांपैकी भाजपने 19 साली तब्बल 13 जागांवर आपले उमेदवार हे रिपीट केले होते. मोदींच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी नसल्याचा दावा केला जातो, मात्र त्याचवेळी सलग 10 वर्ष सत्तेत असल्यानंतरही प्रभावी न ठरलेल्या अशा 13 खासदारांबाबत तरी अँटी इन्कम्बन्सी दिसूनच येते. सोबतच यात शिंदे गटासोबत असणारे शिवसेनेचे देखील असे खासदार आहेत जे सलग 10 वर्ष सत्तेमध्ये खासदार राहिलेले आहेत. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असणारी ही अँटी इन्कम्बन्सी यावेळी भाजपला अडचणीत आणताना दिसू शकते. जे सर्वे होत आहेत ते देखील उमेदवारापेक्षा पक्षाच्या नावाने होत असतात.
त्यामुळे सध्या असणारा लोकप्रतिनिधी हाच उमेदवार हे गृहीत धरून सर्वे चालत असतो. अर्थात यावरचा उतारा भाजपने गुजरातच्या निवडणुकीत दाखवून दिला होता. महाराष्ट्रात देखील संपूर्ण नव्याने तिकीट देण्याचा फॉर्म्युला हा भाजप अंमलात आणू शकतो, पण हा फॉर्म्युला भाजप फक्त आपल्या पक्षापुरता अंमलात आणू शकतो. अजित पवार गट किंवा शिंदे गटाचे उमेदवार सुचवताना किंवा रिपीट तेच उमेदवार नकोत असं सांगताना भाजपला ते अडचणीचं ठरू शकतं. याशिवाय शरद पवारांना मिळू शकणारी सहानुभूती, पवारांनी अदानींचं कौतुक करत अजूनही मागे बॅकअप असल्याचा दाखवून दिलेला इशारा, नव्याने निवडले जाणारे महाविकास आघाडीतले उमेदवार, देशपातळीवर इंडिया आघाडीची होणारी जुळणी आणि महायुतीत उमेदवारीवरून येणारं सॅच्युरेशन असे अनेक फॅक्टर आजही महाविकास आघाडीला महाराष्ट्रातनं बळ देताना दिसून येत आहेत. त्यामुळे शिंदे आणि अजितदादांना घेऊन सुद्धा भाजपला सर्वेजमधून अपेक्षित असं यश मिळत नाहीये असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, भाजपला अजूनही सर्वेजमधून त्यांच्या महायुतीला अपेक्षित असं यश का मिळत नाहीये? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.